सोयगाव तालुक्यातील घोसला येथे एप्रिल महिन्यामध्ये झालेल्या वादळी वाऱ्याच्या तडाख्यामुळे खराब झालेले शेतीपंपाचे रोहित्र महावितरणाने 10 दिवसांपासून दुरुस्तीसाठी काढून घेतले आहे. परंतु अद्यापही नवीन रोहित्र न मिळाल्याने जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी कसरत करावी लागत आहे.
सोयगाव तालुक्यातील घोसला येथे एप्रिल महिन्यात झालेल्या वादळी वाऱ्याच्या तडाख्यात आडवे पडलेले शेतीपंपाचे रोहित्र महावितरणाने 10 दिवसांपासून दुरुस्तीसाठी काढून घेतले आहे. परंतु अद्यापही नवीन रोहित्र मिळाले नसल्याने या परिसरात पाळीव जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. बळीराजाला विहिरीतील उपलब्ध पाणी जनावरांना पिण्यासाठी देता येत नसल्यामुळे 10 दिवसांपासून रोहित्रा अभावी जनावरांच्या घशाची कोरड वाढली आहे. दरम्यान वादळी वाऱ्याच्या तडाख्यात रोहित्रासह वीज पोल कोसळून पडलेला आहे. त्यामुळे घोसला शिवारात गेल्या 10 दिवसांपासून शेतीपंपाची वीज ठप्प झाली आहे. त्यामुळे उन्हाळी पिकांना पाणी भरता येत नसल्यामुळे उन्हाळी हंगामही उन्हात करपत आहे. महावितरणकडे शेतकऱ्यांनी मागणी केल्यास अभियंता व लाईनमन टोलवाटोलवी करत असल्याचे शेतकरी सुनील अरुण पाटील यांनी सांगितले आहे. शेतातील पाण्याचा जनावरांना हौदही भरता येत नसल्याचे त्यांनी सांगितले. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.